नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलंच असेल कांदा भजी, पण ही कांदा भजी आपण बिना बेसन पीठ वापरून कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत, ती पण अगदी कुरकुरीत अशी. चला तर आपण याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मैदा घेतलेला आहे, 4 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचे बेडगी मिरची मसाला, 1 चमचा लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर आपण आता कांदा भजीचं बॅटर बनवून घेऊया. इकडे कांदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि मैद्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. मग हळद घालून घ्यायची आहे, बेडगी मिरची मसाला, लाल तिखट मसाला, धणे पावडर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मग हाताच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी पाण्याचा वापर अजिबात नाही केलेला आहे. बघा असं बॅटर झालं पाहिजे. मग आपण आता हे भजी तळून घेणार आहोत. इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवले होतं. आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये भजी सोडून घेणार आहोत. असे एक एक भजी सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. बघू शकता, मीडियम टू हाय फ्लेमवर हे आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. आपले भजी तळून झालेले आहेत, बिना बेसन पिठाचे भजी आपले कांदा भजी तयार झालेले आहेत. माझी ही बिना बेसन पिठाचे कांदा भजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.